नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2023 अंतर्गत जिल्हा परिषद अमरावती या जिल्हा परिषदमार्फत आरोग्यसेवक 40% पुरुष या पदासाठीची या ठिकाणी पेसा अंतर्गत प्रतिक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही ही यादी पाहिलेली नसेल तर व्हिडिओच्या माध्यमातून त्या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिल्हा परिषद अमरावती या जिल्हा परिषद मार्फत ही अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण सविस्तर पाहणार आहोत कशा पद्धतीने प्रतीक्षा यादीमध्ये किती उमेदवारांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे ते. ठीक आहे, तर पहा, जी काही विद्यार्थी मित्रांनो जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट पेंडिंगमध्ये आहे त्या अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता या ठिकाणी आरोग्यसेवक पुरुष 40% पेसा मानधन तत्वावरील प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा, या व्यतिरिक्त पेसा कंत्राटी ग्रामसेवक मानधन तत्वावरील प्रतीक्षा यादी 26 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता जानेवारी 2025मध्ये ही आरोग्यसेवक 40% या पदासाठीची या ठिकाणी यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ही PDF मी डाउनलोड करून घेतो जेणेकरून त्यासंबंधी डिटेल माहिती पाहावयास भेटेल. तर पहा, भरती प्रक्रिया 2023 अंतर्गत शासन निर्णय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दिनांक 5 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाच्या अधीन राहून 1 जानेवारी 2025 रोजी पेसा मानधन तत्वावरती नेमणूक करण्याकरिता पात्र उमेदवारांची प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, जवळपास यामध्ये 10 उमेदवार आहेत. 10 उमेदवारांच्या नावाचा समावेश या ठिकाणी आहे. 10 उमेदवार जवळपास त्यांना केवळ मानधन तत्वावरती जी काही कोर्टाकडून जो अंतिम निर्णय असणार आहे पेसा भरती संदर्भातचा जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत त्यांचं जी नियुक्ती आहे किंवा जे सिलेक्शन असणार आहे ते मानधन तत्वावरती असणार आहे. ठीक आहे, सो 10 उमेदवारांचं सिलेक्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे अंडर पेसा. ओके, सो ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. इतर पदभरती संदर्भात देखील विद्यार्थी मित्रांनो नक्की कमेंट्स करायचं आहे किंवा जिल्हा परिषद पदभरती अंतर्गत तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असेल त्या पदाकरिता नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. काय अपडेट आहे काय नाही ते आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करायचं आहे. त्या कमेंट्स माझ्याकडून मी रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेल. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.